नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, शरद पवार यांचे मोठे वक्तव्य. म्हणाले, मोदींचे विचार पचनी पडणे आमच्यासाठी अवघड. लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा, राज्यात 61.40% मतदान, कोल्हापुरात सर्वाधिक 70.35% तर बारामतीमध्ये सर्वात कमी 56.7%. संभाजीनगर धाराशिव जिल्ह्याचे नाव कायम राहणार, नामांतराला विरोध करणारी याचिका न्यायालयाने फेटाळली, सरकारला दिलासा. रविकांत तुपकरांची थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार, बुलढाणा लोकसभेतील प्रत्येक मतदान केंद्रातील व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवा. गुणरत्न सदावर्ते दाम्पत्याला सहकार खात्याचा मोठा दणका, तज्ज्ञ संचालक म्हणून दोघांचेही ST बँकेवरील संचालकपद रद्द. अजित पवारांनी व्यक्त केली खंत, आईला मतदानास घेऊन गेल्याने मीडियाने माझा अपप्रचार केला. ईडी सीबीआयच्या भीतीने हे महाशय पळाले, एकनाथ शिंदे डरपोक, त्यांच्याकडे निष्ठा, नैतिकता, विचार काहीच नाही, संजय राऊतांचा हल्लाबोल. रोहित पवारांचे वक्तव्य नैराश्यातून, त्यांच्यावर निवडणूक आयोगाने विशेष लक्ष ठेवावे, रुपाली चाकणकर. आणि विधान परिषदेच्या 4 मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर, 10 जूनला मतदान तर 13 जूनला मतमोजणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरामध्ये चक्क पोलीस निरीक्षकालाच अडवून लुटल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. संभाजीनगर येथील SRPF group 14 येथे बिनतारी संदेश विभागात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक कृष्णा उत्तमराव हिसवनकर, वय 56 वर्ष, राहणार शहानूरवाडी, छत्रपती संभाजीनगर, हल्ली मुक्काम बिंदुसरा पोलीस अधिकारी कॉलनी बीड हे निवडणुकीच्या अनुषंगाने गेल्या 4-5 दिवसांपासून बीडमध्ये आलेले आहेत. दिनांक 5 मे रोजी ते रात्री 11:30 वाजता जिल्हा रुग्णालयाच्या बाजूच्या रस्त्याने ते त्यांच्या बिंदुसरा कॉलनी येथील घराकडे जात असताना दोन अज्ञात व्यक्तींनी दुचाकीवरून येत रस्त्यात त्यांना एकट्याला अडवून त्यांच्या जवळील रोख 5,000 रुपये आणि 2 अंगठ्या असा एकूण 66,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. त्यानंतर दिनांक 7 मे रोजी बीड शहर पोलीस ठाण्यात हिसवनकर यांनी दोन अज्ञात चोरट्याविरोधात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने यशवंत सेना धनगर समाजाच्या बीड जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांचा मेळावा बीडमध्ये संपन्न झाला आणि या मेळाव्यामध्ये महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना विजयाचा भंडारा लावून संसदेत पाठवा असे आवाहन यशवंत सेना धनगर समाजाचे नेते भारत सोन्नर यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले.
पुढे बोलताना सोन्नर म्हणाले की धनगर समाजातील बेरोजगार तरुण तरुणीसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तसेच केंद्राच्या विविध योजना असतील त्यात सहभागी करून घेण्यासाठी व त्याचा लाभ समाजापर्यंत पोहोचविण्यासाठी समाजाच्या वतीने बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे यांना विजयाचा भंडारा लावून त्यांना संसदेत पाठविण्यासाठी समाजाची संपूर्ण ताकद पंकजाताईंच्या पाठीशी उभी करा आणि विजय झाल्यानंतर त्यांची ताकद त्या आपल्या पाठीशी उभी करतील असेही ते म्हणाले. धनगर समाजाने स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब जेव्हापासून राजकारणात होते तेव्हापासून त्यांना साथ दिली आणि यापुढील काळातही मुंडे परिवाराला समाज साथ देत राहील. बीडचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी धनगर समाजाचे राज्य पातळीवरचे प्रश्न सोडवले जातील आणि मी आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून लढेल असे ठोस आश्वासन दिल्यामुळेच बीड जिल्ह्यातील यशवंत सेना धनगर समाजाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते पंकजाताई यांना निवडून आणण्यासाठी ताकदीने कामाला लागले आहेत. यावेळी बीड जिल्ह्यातून धनगर समाजाचे मुख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीड लोकसभेचे महाविकास आघाडी तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार बजरंग मनोहर सोनवणे यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक 9 मे 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता अंबाजोगाई येथील मोंढा मैदान येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, रजनीताई पाटील, राजेश टोपे यांचीही उपस्थिती राहणार आहे. तरी या सभेसाठी जिल्ह्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थिती लावावी असे आवाहन उमेदवार बजरंग सोनवणे यांनी केले आहे. काल दिनांक 7 मे रोजी अंबाजोगाई येथे कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणात महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना पंकजाताई मुंडे म्हणाल्या की ही निवडणूक देशाचे आणि जिल्ह्याचे भले करण्यासाठी विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला लढवायची आहे. त्यामुळे मतदारांनो निवडणुकीत जाती सलोख्याची तस्करी होऊ देऊ नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या जिल्ह्यात मतदान रूपी आशीर्वाद घेण्यासाठी आले आहेत. मोदींकडे आग्रह करून ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या हातातील कोयता काढून घेण्यासाठी आगामी काळात मी प्रयत्न करणार आहे. मोदीजींची परवानगी समजून मुस्लिमांना वचन देते की हा देश जेवढा तुमच्या आजोबा पंजोबांचा आहे तेवढाच तुमचा देखील राहील. बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मला आपले मतदानरूपी आशीर्वाद द्या. तुमचे मत विकासासाठी सत्कारणी लावेल. तसेच विकासाबरोबर तरुणांचे भान हरपले नाही पाहिजे यासाठी आपल्याला काम करायचे आहे. जो वंचित उपेक्षित आहे, ज्याचा कोणी वाली नाही, त्याची सेवा करण्यासाठी माझ्या पित्याने मला राजकारणात आणले असल्याचेही त्या यावेळी म्हणाल्या. मला 5 वर्षांसाठी मुंडे साहेबांनी राजकारणात आणले होते, परंतु त्यापूर्वीच त्यांचे निधन झाले.
आता तुम्हीच सर्वजण माझे मुंडे साहेब आहात, तुम्हीच माझी ऊर्जा आहात असे सांगत तुम्हीच माझी या निवडणुकीत काळजी घ्या, तुमच्या सेवेसाठी मी काम करणार आहे. या निवडणुकीसाठी बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख तुम्ही आता निर्धाराने काम करा. आपला विजयाचा निकाल आता कोणी बदलू शकत नाही. मला जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे. जिल्ह्यात 10,000 तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. तसेच जिल्ह्यात मोठे कॅन्सर रुग्णालय उभारायचे आहे. मुस्लिम बांधवांनी विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नये. आता जिल्ह्याच्या विकासासाठी मला प्रचंड मताने विजयी करून संसदेत पाठवा असे आवाहन पंकजाताई यांनी यावेळी केले. परभणी जिल्ह्यातील पूर्णा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटारसायकल पळविणाऱ्या दोघा चोरट्यांना पूर्णा पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. पूर्णा शहरातील रेल्वे ब्रिज जवळ मुस्तफा शाह अनवर वय 19 वर्षे या मिस्त्री काम करणाऱ्या युवकास चाकूचा धाक दाखवून मोबाईल व दुचाकीसह चोरट्यांनी पोबारा केला होता. या प्रकरणात पूर्णा पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन शिंदे, उपनिरीक्षक शिवप्रसाद कराळे यांच्या पथकाने या प्रकरणात शोध घेऊन संशयित आरोपी वैभव जगन्नाथ नारायणकर व प्रथमेश अनिल फड या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरलेली मोटारसायकल, मोबाईल, हत्यार, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा ऐवज जप्त केला. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.